नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ७वी, विषय मराठी, कविता 17वी, थेंब आज हा पाण्याचा. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. तसेच खेळूया शब्दांशी यामध्ये व्याकरण, उपप्रश्न, उपक्रम, पत्र समजून घ्यायचं आहे. परंतु स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. थेंब आज हा पाण्याचा या कवितेच्या कवयित्री आहेत सुनंदा भावसार, जन्म 1959, नियतकालिकातून पर्यावरणविषयक कवितांचे लेखन, विविध कार्यक्रमातून पर्यावरणविषयक कवितांचे सादरीकरण, पर्यावरण गीतगंगा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध. प्रस्तुत कवितेत कवयित्रीने मानवी जीवनातील पाण्याचे महत्त्व विशद केले आहे, म्हणून त्यांनी या कवितेला नावच दिले आहे थेंब आज हा पाण्याचा. आज या पाण्याच्या थेंबाला किती महत्त्व आहे हे कवयित्रीला आपल्याला सांगायचे आहे. ते पाणी वाचवण्यासाठी ते आपल्याला या कवितेच्या माध्यमातून सांगत आहे की पाणी वाचवा. या कवितेचे तुम्ही 2 ते 3 वेळा काळजीपूर्वक वाचन करा. अतिशय सुंदर अशी ही कविता आहे, ती आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून समजून घेऊया. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ आहे या मोत्यांचा, कंसामध्ये दिला आहे पाण्याचा संचय कर. या मोत्यांचा म्हणजे मोत्या, पाण्याला मोती म्हटलं आहे, असे का म्हटलं असेल? तर उत्तर, ही ओळ सुनंदा भावसार यांच्या थेंब आज हा पाण्याचा या कवितेतील असून पाण्याचे महत्त्व वर्णन करणारी आहे. पाण्याच्या प्रत्येक थेंबावर ही जीवसृष्टी अवलंबून आहे. पाणी नसेल तर पृथ्वीवरील जीवन नष्ट होईल, म्हणून कवयित्रीने या मोत्यांचा म्हणजे पाण्याचा संचय कर असे म्हटले आहे. दुसरा आहे आ, निसर्गाला जे कळले ते माणसाला कळत नाही असे कवयित्री का म्हटली असावी? उत्तर, आकाशातील पाणी ज्यावेळी जमिनीवर पडते त्यावेळी जमीन त्या पाण्याचा पुरेपूर उपयोग करून जमिनीवर पडणाऱ्या प्रत्येक बीजाचे रूपांतर रोपट्यात करते. कालांतराने रोपटे मोठे होते, त्याला मोत्यासारखे फळ लागते. म्हणजेच निसर्ग हा निसर्गाला ओळखतो आणि त्याचा योग्य तो उपयोग करतो, परंतु हे मानवाला कळत नाही असे लेखिका येथे सांगत आहे.
अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न दुसरा. खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. या ठिकाणी ओळींचे अर्थ लिहून दिले आहे. त्या अर्थासंबंधित कवितेत कोणती ओळ आली आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पहिले आहे अ, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. या अर्थासंबंधित कवितेत आलेली ओळ आहे, आभाळातील ह्या मोत्याने मातीमधूनही पिकती मोती. दुसरा आहे आ, मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. या अर्थासंबंधित कवितेत आलेली ओळ आहे, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. तिसरा आहे ई, निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. या अर्थासंबंधित कवितेत आलेली ओळ आहे, कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. अशा प्रकारे आपण दिलेल्या अर्थासंबंधित ओळी कवितेतून शोधून लिहिले आहेत. आता आहे प्रश्न तिसरा, संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये अ आहे आभाळातील मोती. उत्तर, पाण्याचे महत्त्व सांगताना कवयित्री सुनंदा भावसार यांनी पावसाच्या पाण्याला आभाळातील मोती असे म्हटले आहे. आभाळातील या मोत्यामुळे जमिनीवर देखील मोती उगवतात, म्हणजे जमिनीवर मोत्यासारखे पीक उभे राहते. जमीन आभाळाचा सुरेख संबंध इथे वर्णिला आहे. दुसरी संकल्पना आहे आ, मातीतील मोती. उत्तर, जसे समुद्रातील शिंपल्यात अमूल्य मोती सापडतात तसेच पाऊस पडल्यावर जमिनीवर देखील मोती उगवतात असे कवयित्री सांगते आहे. ती म्हणते की निसर्गाची किमया निसर्गच जाणतो. आभाळातील पाणी जमिनीवर पडल्यावर जमीन बीजाचे रूपांतर मोत्यासारख्या पिकामध्ये करते. तिसरा आहे ई, मोत्यांचा संचय. उत्तर, कवयित्रीने माणसाला पाण्याचे महत्त्व पटविताना पाण्याला मोत्याची उपमा दिली आहे. ती म्हणते की मानवा, तू या मोत्यांचा संचय कर, पाण्याची साठवणूक आणि संवर्धन कर. आयुष्य जगण्यासाठी पाण्याची गरज शरीराला आहे. सोन्याने तू शरीरातील तहान भागवणार नाही. तू जर पाण्याचा योग्य आणि काळजीपूर्वक वापर केला नाही तर तुझे जीवन संकटात सापडेल. आणि चौथी संकल्पना आहे ई, बहुमोल थेंब. उत्तर, कवयित्रीने पावसाला या सृष्टीचक्रात अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. म्हणूनच तिने पावसाच्या थेंबाला देखील बहुमोल थेंब हे विशेषण दिले आहे. या बहुमोल थेंबामुळे निसर्गात जीवसृष्टी तयार होते, मोती तयार होतात, म्हणून त्याचे महत्त्व ओळखून त्याची जपवणूक केली पाहिजे असे ती म्हणते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खाली दिलेल्या ओळीतील विचार सांगा.
ती ओळ आहे, तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. तर या ओळीतील विचार सांगायचा म्हणजेच या ओळीचा अर्थ आपल्याला स्पष्ट करायचा आहे. तर उत्तर, ही ओळ सुनंदा भावसार यांच्या थेंब आज हा पाण्याचा या कवितेतील असून पाण्याचे महत्त्व वर्णन करणारी आहे. कवयित्रीने मानव स्वतःला कशा पद्धतीने फसवत आहे हे सांगण्यासाठी आरसा दाखवला आहे. हे पटवून देण्यासाठी कवयित्री म्हणते की माणसा, कशाला तू असे वेडेचाळे करतोस जिथे तू स्वतःला फसवत आहेस. निसर्गाकडे बघण्याचा तुझा दृष्टिकोन तू बदल, असे देखील ती म्हणते आहे. हे सर्व पटवण्यासाठी तिने प्रश्न विचारला आहे की ज्यावेळी तुला तहान लागेल त्यावेळी तू पाण्याऐवजी सोन्याचा घोट पिणार का, अशी विचारणा करून तिने मानवजातीला पाण्याचे महत्त्व समजावण्याचा प्रयत्न केला आहे. पुढे ती म्हणते की आभाळातील पाण्याचा थेंब अतिशय बहुमोल असा आहे, त्याला जपण्याचे काम मानवाने केले पाहिजे. थेंब आज हा पाण्याचा जो आभाळामधून आपल्यासाठी बहुमोल थेंब येत आहे तो आपण जपला पाहिजे, हे ती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला जेव्हा खूप तहान लागते तेव्हा आपण जी संपत्ती साठवतो, जे सोनं साठवतो ते आपण त्यासाठी पिण्यासाठी वापरू शकत नाही. आता आहे प्रश्न पाचवा, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, बहुमोल अशा पाण्याचे वर्णन करताना कवयित्री मानवाला सांगते की तुम्ही तुमचा निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. तुम्ही सर्व काही जाणता आहात तरीसुद्धा वेड्यासारखे का वागत आहेत? हा असला खोडसडपणा किंवा वेडेपणा चुकीचा आहे. असे करून तुम्ही स्वतःची फसवणूक करतात. जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही सोन्याचा घोट नाही पिणार, तुम्हाला पाणीच प्यावे लागणार आहे. पावसाच्या पाण्याने जमिनीवर मोत्यासारखं पीक उभे राहते, कारण जमिनीला आभाळातल्या प्रत्येक थेंबाचा उपयोग करून घेणे माहीत आहे. निसर्ग निसर्गाला ओळखतो, मग मानव निसर्गाला ओळखायला का चुकतो आहे? माणसाने निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे असे कवयित्री आवर्जून सांगत आहेत. त्यानंतर प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. त्यासाठी माणसाचे धन आणि निसर्गाचे धन यामध्ये आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. कोणते धन आहे, ते कोठे ठेवतात आणि त्याचा उपयोग काय होतो, या दोन्ही धनाचा आपल्याला लिहायचं आहे. तर पहिले आहे माणसाचे धन. यामध्ये कोणते आहे माणसाचे धन? तर खणखणती नाणी, पैसे म्हणजे सोने नाणी. आणि निसर्गाचे धन कोणते आहे? तर मातीमध्ये उगवणारे पीक, म्हणजे आपण त्याला शेतातील पीक असे म्हणतो. आता माणसाचे धन कोठे ठेवतात? तर तिजोरीमध्ये. आणि निसर्गाचे धन कुठे ठेवतात? तर मातीमध्ये किंवा आपण जे पीक उगवून घरी आणतो तेव्हा आपण घरात सुद्धा त्याला म्हणू शकतो, आपण घरात ठेवतो. ते तिजोरीमध्ये ठेवण्याची गरज आहे का किंवा त्याला कुलूप लावण्याची गरज आहे का? तर नाही. त्यानंतर माणसाचे धन, त्याचा उपयोग लिहायचा आहे आपल्याला. वस्तू विकत घेण्यासाठी आणि निसर्गाचे धन, त्याचा उपयोग लिहायचा आहे. सजीवाचे पोट भरण्यासाठी माणसाला जगवते, निसर्गाचे धन ते माणसाचे पोट भरते, त्याला एकंदरीत जगवते. अशा प्रकारे या दोन्हीमधला फरक आपण स्पष्ट केला आहे आणि स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण खेळूया शब्दांशी. यामध्ये अ आहे, खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरण दिलं आहे मोल, बहुमोल, अनमोल. आता मोल, बहुमोल आणि अनमोल या संबंधित वाक्य बघा. अतिशय किमती जगातील श्रीमंत व्यक्तीकडे बहुमोल असे हिरे असतात. आणि दुसरं बघा, मोल, मातीमोल आणि कवडीमोल त्या संबंधित बघा. कमी किंमत असलेले शेतकऱ्याने त्याचा कांदा बाजारभाव नसल्याने कवडी मोलाने विकला. आ आहे माती, मोती अशा शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. आता कवितेमध्ये आलेल्या अशा शब्दांच्या जोड्या आहेत गाण्याचा, पाण्याचा, मोती, कोती, ठगण्याचा, बघण्याचा, सोन्याचा, पाण्याचा. आता हे झाले कवितेतील शब्द. तर आपण इतर सुद्धा काही शब्द बघूया की एका मात्रेमुळे किती फरक होतो. तर चार चोर, घार घोर, घाट घोट, मार मोर, कर केर. अशा पद्धतीचे अजून शब्द तुम्ही शोधून वहीमध्ये अशा शब्दांचा जास्तीत जास्त संग्रह करायचा आहे. त्यानंतर आहे प्रकल्प. प्रकल्पामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा पाणी बचतीच्या संदर्भात आपल्यासाठी काही संदेश लिहिलेले असतात, त्यांचा संग्रह करा. त्यातील तुम्हाला आवडलेल्या संदेशाचे फलक तयार करून शाळेच्या परिसरात लावा. तर आपण असे काही पाणी बचतीचे फलक पाहिलेले असतील किंवा नसतील जरी पाहिले तरी वाचलेले असतील, ऐकलेले असतील, तर आपण तसे फलक या ठिकाणी पाहूया. थोडे सहकार्य आणि थोडे नियोजन, पाण्याने वाचेल सर्वांचे जीवन. पाणी वाचवल्याने होईल फायदा, मिळेल सर्वांना जलसंपदा. पिण्यासाठी शुद्ध पाणी, नाही होणार आरोग्याची हानी.
पाण्याविना माणसाचा जन्म आहे व्यर्थ, पाणी वाचवण्याचे समजून घ्या महत्त्व. थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. अशा प्रकारे प्रकल्पामधील पहिला प्रश्न आपण पूर्ण केला आहे. दुसरा प्रश्न आहे, निसर्ग वाचवा याविषयी घोषवाक्य तयार करून खालील फलकांवर लिहा. पहिले काय, पाण्यासंबंधित आहे. आता हे निसर्ग, पाणीसुद्धा निसर्गामध्येच येते, परंतु निसर्गाचे सुद्धा आपण काही घोषवाक्य बघूया. पहिलं घोषवाक्य बघा, हवा असता वाटते चैन, बंद होता उलघाल लई, हवा शुद्ध होण्याला प्रदूषण हे कारण होई. सजीवांचे जीवन हे पाण्यावर अवलंबून, वृक्षतोड वाढल्याने पाऊस बसतो दडून. धरणीची ओंजळ काळ्या मातीने भरे, धनधान्य वृक्षवली यावरती छान बहरे. जसे शरीरात हवे असतात खूप मजबूत हाडं, तसे निसर्गाचा समतोल राखण्याला झाडं. शेती वृक्ष पिण्याला पाणी, जलचरा प्रेमानं सांभाळी, वाहताना सुंदर प्रसन्न वाटे, बसता किनारी संध्याकाळी. एक मंत्र जपायला हवा, निसर्ग वाचवा निसर्ग वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा. जीवन फुलवा जीवन फुलवा. अशा प्रकारे निसर्ग वाचवा याविषयीची काही घोषवाक्य आपण पाहिली आहेत. त्यानंतर आहे लिहिते होऊया. त्यामध्ये दिलं आहे, पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा, खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. पहिला मुद्दा आहे पाण्याचा दुष्काळ, दुसरा मुद्दा आहे दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम, तिसरा मुद्दा आहे शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम, चौथा मुद्दा आहे नदी नाले विहिरींची स्थिती आणि पाचवा मुद्दा आहे सजीवांवर होणारा परिणाम. तर पहिला मुद्दा बघा, पाण्याचा दुष्काळ. तर त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण बघा. पाऊस पडलाच नाही तर सगळीकडे हाहाकार होईल, पशुपक्षी तसेच सर्व सजीवसृष्टी नष्ट होईल. पाण्याच्या एका थेंबासाठी मानव रडेल आणि त्या थेंबा वाचून मरेल. पाऊस एकच वर्ष नाही पडला तरी दुष्काळ पडून सर्व निसर्गरचना बिघडून जाईल. तर दैनंदिन जीवनावर काय परिणाम होतील जर पाऊस पडला नाही तर? शाळेमध्ये कधी शिक्षकांनी विचारले तुमचा आवडता ऋतू कोणता, तर बहुतेक सर्वजण पावसाळा सांगायचे. आपण पावसाळा याच्यावर खूप सुंदर सुंदर निबंधसुद्धा लिहित असतो. शाळेत असताना सर्वांनाच असे वाटते की खूप पाऊस पडावा आणि शाळेला सुट्टी मिळावी. मग घरी राहून खूप भिजायचे, कागदाची नाव होडी बनवून पाण्यात सोडायची, चिखलात मस्त खेळायचे. असा विचार करून बरेच जण आपण शाळेला दांडीसुद्धा मारतो. आता हे झालं विद्यार्थ्यांबाबतीत, परंतु शेतकरी, भारतातला शेतकरी रोजच आत्महत्या करतोय. शेती ही मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. कधी पाऊस जास्त झाला तर पिकांचे नुकसान होते, तसेच कधी पाऊस न पडल्याने सुद्धा पिकांचे नुकसान होते. जर पिकच आले नाही तर ते कर्ज कसे फेडणार, त्यामुळेच ते आत्महत्येचा विचार करत असतील. अशा प्रकारे जर खरंच पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांचे काय होईल आणि आपण कसे जगणार?
तिसरा आहे शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम. सध्याच्या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या जगात आपण वृक्षतोड करून कंपन्या आणि इमारती उभारल्या आहेत, म्हणून प्रदूषण आणखीनच वाढत आहे. पावसासाठी अनुकूल हवामान नसल्यामुळे सध्या गेल्या काही वर्षांपासून म्हणावा असा पाऊस पडत नाही. मग पावसाळ्यातल्या गोष्टी आपण कशा अनुभवणार? शेतीला पाणी कसे मिळेल? कारखान्यांना लागणारा पाणीपुरवठा कुठून होणार? कारखान्यांचा कच्चा माल कुठून पुरवणार? शेती, उद्योग, व्यवसायाची भरभराट कशी होणार? असे अनेक प्रश्न उभे राहतात. चौथा प्रश्न आहे नदी, नाले, विहिरींची स्थिती. जर पाऊस पडलाच नाही तर काय स्थिती होईल? पाऊस पडला नाही तर नदी, नाले, विहिरींची स्थिती कशी होऊ शकते? पावसाळ्यात पावसाचे पाणी जमिनीत मुरते आणि मग झरे, विहिरी, बोरवेलच्या रूपाने परत वापरात येते. दरवर्षी हे चक्र चालू असते. हे चक्र खंडित झाले तर खरंच पाऊस पडला नाही तर आपण पिणार काय? आपण कसे जगणार? एक वेळ माणूस किंवा कोणताही सजीव अन्नाशिवाय थोडे दिवस जगू शकतो, पण पाण्याशिवाय आपण जास्त काळ जगू शकत नाही. पाणी हे आपल्या जीवनाचे अमृत आहे. पृथ्वीवरील जीवनाची सुरुवात ही पाण्यामध्येच झाली. आजही जेव्हा शास्त्रज्ञ परग्रहावर जीवनाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते सर्वात पहिले पाणीच शोधत असतात. या पाण्यामध्ये एक नवीन जीवनमाला बनवण्याचे सामर्थ्य आहे. अशा या मूलभूत अपरिवर्तनीय जीवन घटकाला आपण आज काय किंमत देतो यावर विचार करणे ही काळाची गरज आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे सजीवावर होणारा परिणाम. जर पाऊस पडला नाही तर सजीवावर काय परिणाम होईल? तर बघा, पृथ्वीवरील गोड्या पाण्याचा मुख्य स्रोत म्हणजे पाऊस होय. जर एकदा असे झाले की सर्व सजीव सृष्टीला आवश्यक असणारा हा पाऊस पडलाच नाही तर, जर हा पाऊस पडलाच नाही तर मानव आणि इतर सजीवांचे जीवन कोलमडून जाईल. सर्व सजीव मरून जातील. शिल्लक राहील ते रखरखीत डोंगर, दगड. हिरवीगार सृष्टी नसणार आहे. फळे, फुले, पशु पक्षी, झाडे, पाण्याचे धबधबे, दऱ्या कुठेच पाहायला मिळणार नाही आणि पाहण्यासाठी कोणी शिल्लक देखील असणार नाही. अशा प्रकारे पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण थोडक्यात कल्पना करून प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. तुम्हाला अजून वेगळ्या वेगळ्या कल्पना सुचत असेल, अजून काय वाटत असेल की पाऊस पडला नाही तर काय काय होईल ते लिहिलं तरी चालेल. त्यानंतर आहे विचार करा आणि सांगा. पहिले आहे पाणी कसे तयार होते हे विचार करायचा आणि थोडक्यात लिहायचं आहे. उत्तर, समुद्राच्या पाण्याची सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते, ती वर जाते, त्यांचे ढग बनतात, वाऱ्यामुळे ढग वाहतात, योग्य थंड वातावरणात त्या ढगापासून पाऊस पडतो, पाणी असे तयार होते. दुसरं आहे पाणी कोठे साठवले जाते? उत्तर, पाणी धरणात, तलावात, विहिरीत साठवले जाते. घरोघरी पाण्याच्या विविध भांड्यामध्ये पाणी साठवले जाते.
तिसरा आहे, पाण्याचा वापर कशा कशासाठी होतो? उत्तर, पाण्याचा वापर पिण्यासाठी, आंघोळीसाठी, भांडी व कपडे धुण्यासाठी, गाई वासरांना व सर्वच प्राणी पक्ष्यांना त्यांची तहान भागवण्यासाठी, शेतीसाठी व घरे बांधण्यासाठी, उद्योगधंद्यासाठी होतो. म्हणजे पाण्याशिवाय एकंदरीत काहीच होऊ शकत नाही, हे आपल्या लक्षात येते. त्यानंतर आहे, जलप्रदूषण म्हणजे काय? उत्तर, जलप्रदूषण म्हणजे पाणी दूषित होणे. जलप्रदूषणाची कारणे कोणती? तर नदीत किंवा तलावात मूर्तीचे व अन्य पूजा साहित्याचे विसर्जन करणे. आपण काय करतो, मूर्ती किंवा जे आपले पूजा साहित्य आहे, हराळी आहे, फुलं आहे, ते नदीमध्ये फेकतो, त्यामुळे जलप्रदूषण होते. नदी तलावात आंघोळ करणे, त्यात मलविसर्जन करणे, कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडणे इत्यादीमुळे पाणी प्रदूषित होणे याला जलप्रदूषण म्हणतात. त्यानंतर आहे, जलप्रदूषण रोखण्यासाठी काय काय करावे असे तुम्हाला वाटते? उत्तर, ज्यामुळे जलप्रदूषण होते त्या गोष्टी करू नये. मूर्ती विसर्जनासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. 12 वर्षानंतर एकदा नदी किंवा तलाव यातील गाळ उपसावा. गटाराचे किंवा कारखान्यातले दूषित पाणी नदी तलावात सोडू नये. ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. आणि शेवटी आहे, जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? उत्तर, जलसंवर्धनासाठी गावागावात शिवार बांधणे व नद्यांवर धरणे बांधणे हे मुख्य उपाय आहे. पावसाचे पाणी वाहून जाते तसे होऊ नये, ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. अशा प्रकारे विचार करा आणि सांगा. यामध्ये दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहे. त्या ठिकाणी एक पाण्याच्या थेंबाची आकृती दिली आहे. त्यामध्ये वाचा आणि लक्षात ठेवा यासाठी काही मुद्दे दिले आहेत. या ठिकाणी आपल्याला पाण्याच्या थेंबाची आकृती दिली आहे. त्या आकृतीमध्ये छान मुद्दे दिले आहेत. ते मुद्दे आपण वाचूया, लक्षात ठेवूया. तर पहिला मुद्दा आहे, पाणी फेकून देऊ नका. पाणी हवे तेवढेच वापरा. पाण्याचा पुनर्वापर करा. जवळच्या धरणाला भेट देऊन धरणाचा उपयोग समजून घ्या. पाणी घेतल्यानंतर नळ लगेचच बंद करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. अशा प्रकारे या पाण्याच्या थेंबाच्या आकृतीत अतिशय सुंदर वाचण्यासारखे वाक्य लिहून दिले आहे. आणि फक्त वाचायचेच नाही, लक्षात ठेवायचे. लक्षातच ठेवायचे नाही तर अंमलात सुद्धा आणायचे आहेत. आता पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 83वर आभारपत्र लिहून दिले आहे. त्या आभारपत्राचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये टाकते आहे. तुम्ही वाचायचं आहे किंवा पाठ्यपुस्तकामध्ये जाऊन सुद्धा वाचायचं आहे, कारण यासमोर सुद्धा आपल्याला एक पत्र लिहायला सांगितलं आहे. ते पत्र आपण व्हिडिओमध्ये लिहिणार आहोत, ते तुम्ही अभ्यासा. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करायचे असेल तर कोणत्या गोष्टी विचारात घ्याल, त्याचे सादरीकरण कसे कराल, त्याचा आराखडा तयार करा.
तर आभार प्रदर्शनाच्या सादरीकरणाचा आराखडा. कार्यक्रम झाल्यानंतर आपण काय करतो, सर्वांचे आभार मानत असतो. तर नेमके ते कसे मानायचे त्याचा आराखडा बघा. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्याचे आभार मानणे. पहिले कोणाचे आभार मानायचे तर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्याचे. इतर मान्यवरांचे आभार मानणे. निवेदक व स्वागतगीत सादर करणाऱ्या चमूचे आभार मानणे. कार्यक्रमाला आलेल्या श्रोत्यांचे आभार मानणे. सभागृह, ध्वनिक्षेपक व्यवस्था, बैठक व्यवस्था करणाऱ्या व्यक्तींचे आभार मानणे. कार्यक्रमाला मदत करणाऱ्या सर्व व्यक्तींचे आभार मानणे. अशा प्रकारे आपण हा आराखडा तयार करू शकतो. आणि अशा पद्धतीने आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम जर असेल आपल्याकडे तर कोणाचे आभार मानायचे हे आपण लक्षात ठेवायचे. त्यानंतर दुसरा आहे, आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचे किंवा तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. पाठ्यपुस्तकामध्ये आभारपत्र लिहून दिले आहे, तशा पद्धतीचे आभारपत्र लिहायचे आहे. आता या ठिकाणी आपल्याला अभिनंदन करणारे पत्र लिहायला सांगितले आहे, ते आपण लिहूया. शारदा विद्यामंदिर, मालेगाव. दिनांक आपण या ठिकाणी लिहूया 20/8/2020. आता तुम्ही जेव्हा पत्र लिहित असाल ती दिनांक लिहिली तरी चालेल. प्रिय शारदा, सस्नेह नमस्कार. शारदा, तुझे मनापासून अभिनंदन. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तू प्रथम क्रमांक पटकावलास ही बातमी आज शाळेच्या फलकावर झळकलेली मी पाहिली आहे आणि माझा ऊर अभिमानाने भरून आला. सगळ्या मित्रमैत्रिणींना मी आनंदाची बातमी दाखवली व ती सांगितली. सर्वजण तुझे तोंड भरभरून कौतुक करीत होते. मी म्हटलं, शेवटी मैत्रीण कोणाची आहे? शारदा, तुझ्या मेहनतीचे चीज झाले. पहाटे उठून तू दररोज न चुकता मैदानावर धावण्याचा सराव करायचीस. आज ते श्रम फळाला आले. तुझे पुन्हा एकदा हृदय भरून अभिनंदन. ए, मला सांग, तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवंय? तुझ्या आईबाबांना नमस्कार. अशीच यशस्वी होत राहा आणि आम्हाला पार्टी दे. तुझी सविता. अशा प्रकारे हे अभिनंदन करणारे पत्र आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या शाळेचं, तुमच्या मित्रमैत्रिणीचं नाव टाकून पत्र लिहायचं आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुमचा आवडता ऋतू कोणता? याविषयी 10 ओळी निबंध लिहायचा आहे किंवा तुमचा आवडता ऋतू कोणता हे थोडक्यात एका शब्दात कमेंट बॉक्समध्ये लिहून आठवणीने पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग ७ विषय मराठी थेंब आज हा पाण्याचा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, व्याकरण, प्रकल्प, उपक्रम, उपप्रश्न अभ्यासले आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.